शिंगट्या शिंगट्या ते का.
मस्तपैकी कार म्हातारी
हा आजी आणि राजु आजी. तू काय नेतेस आजी? तू काय नेतेस? कालवा. <laughs> राजूजी कालवा घेऊन चाललाय.
माझ्या गावात जाते म्हातारे साहेब.
<laughs>
नाही, आम्ही आयल्याव देवळा कलशी आयल्याव.
मग देवला खालची चालत
हो, मला झेंडा पण वाटलं.
तर कथा आहात मग
अं, कपला.
आबा झेंडा वाटलं ते खपलं पण झेंडा. आता मॅच संपल्यावरची चर्चा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो, सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आत्ताच देखील आमच्या सालनच्या विद्यार्थ्यांचं तसेच गावांचं सगळं नागरिक सहभाग होऊन सहभागी होऊन आमच्या प्रजासत्ताक दिनाचे आमच्या गावात प्रजासत्ताक दिन कैसं साजरा झालो तर थोडक्यात दाखवला. आणि आजची व्हिडिओ आता पावणे दहा वाजल्यात, थोडंसं बंदरावर राहिलो, फ्रेश हवा घेवला, राऊंड मारावला नेहमीप्रमाणे. तर आजच्या व्हिडिओत आहे ना काय दाखवणार आहे तर तुम्हाला पुढं पुढं दिसतच जाल. त्याचबरोबर आम्ही काल खेळावला गेलेलो, काल ब्लॉग नाही बनवलो पण आज बनवणार आहे, कारण गेल्या आम्ही क्वार्टर फायनलपर्यंत आणि एक राऊंड जिंकलो का सेमीफायनलला आणि अजून एक राऊंड जिंकलो की फायनलला जाऊ. दोन राऊंड जिंकावं जर आम्हाला फायनल मारायची असेल तर. तर देखू, काल पूर्ण खेळणंच मग्न होतो, व्हिडिओ बोलू व्हिडिओ बनवली तर मंदा मंदा लक्ष व्हिडिओवर पण जातं ना, त्यामुळे नाही बनवली. पण आता गेल्या ओव्हर पुढं चार राऊंड आम्ही जिंकून क्वार्टर फायनलपर्यंत गेल्या. सो दाखवण्यासारखं आनंदाचं क्षण आहे, तुमच्यापर्यंत शेअर करण्यासारखं. देखू आता तीन एक वाजेपर्यंत निघणार आहोत. आता पावणे दहा वाजल्यात. सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचीच व्हिडिओ होत असतात, अपलोड होत असतं. तर मस्तपैकी आज बंदरावरती पण कोणच नाही, सगळेजण तिकडंच आज चालत गेलेले ना, सो घरातनंच असतील. आज होड्यांची कामं वगैरे ठेवल्यात लोकांनी करावची. आजचा दिवस आहे ना प्रजासत्ताक दिन, सव्वीस जानेवारी. बंदरावरशी चालत आलो आमच्या बस स्टॉपपर्यंत आणि आता कितीची पावणे दहाची एस टी पण येईल, त्यासाठी म्हावरावाले चालल्यात, म्हावरा घेऊन इकावला.
तेथे राजु आजी पण आहे आणि बाकीचे म्हावरावाले पण आहेत. म्हावरा देखूया आपण काय काय आहे त्या. <laughs> पाक्काट आहे वाटतं काय, शिंगट्या शिंगट्या आहे का.
मला मस्त पैकी कार म्हातारी आणि माझं कोण गो बाजू.
हा आजी आणि राजु आजी. तू काय नेतेस आजी, तू काय नेतेस? कालवा. <laughs> राजु आजी कालवा घेऊन चाललाय.
माझ्या गावात जाते म्हातारी साथ.
<laughs> कंच्या गावात चालल्यास आजी? चालल्या चाललंय.
तुम्हाला माहिती आहे, मावरा मागलं माहिती आहे ना तुम्हाला.
तू नाही काय आणल्यास? ऐसा ऐसा कोल्ड्याला. ही कमल्या होण्याची पेटी आहे. कमल्या होण्याने काय आणलंय देखूया. पाकाट, ढोम्या, बरंच हात, बाटली वगैरे हात.
शिंगट पण
बाटली रावस मोठा मोर आहे ना, कोत्या पण आहे. असो हे साल करी दे का, सालत ना पलून आयलं वाटतं.
नाही बा, झेंडा होतो
मग सुटला मसाला मग
नाही खरं नाही.
ऐसच. <laughs> का अजून टोपला आहे कोणाचा तरी, राजु आजीचाच वाटतं. काटेरी बाटली आणि काटेरी
कामेरी.
तुझीच हात खवर खवर. मग आयलू जाऊन. नाही बा, भाषणांची नाही व्हिडिओ घेतली, ऐकली फक्त. आणि आपलं फेरीवाला कपडे घेऊन आयल्यात. मसल्यातले ना तुम्ही, नेहमी येत असतात. इथे का पावणे दहाची एस टी आली, ते ते कालवाना गेलेले ते पण आले आणि हे चालले आता. हनल हनल हा एस टी ये टोपला हन आता. एस टी जावाची भीती. आमची पावणे दहाला येणारी एस टी, तिला दहा वाजलं. काय एस टी हा पूर्ण श्रीवर्धन वर्षी येतं. या ते का श्रीवर्धन वरून येतं आणि डायरेक्ट तल्या जातं. तल्यातनं साडे दहा वाजता फिरतं आणि रिटर्न आता सव्वा अकरा पर्यंत येतं.
हे कपडेवालो पण चाललो गावात फिरा. तर आता आले डायरेक्ट आमच्या किचनमध्ये. हे का मावरा करले बनवासाठी आणि चाईत खावला दोन बिस्किट पुरा. आणि इकडं निमावाईनी काय बनवता येतं देखूया. फ्राय बनवायला घेतले बोईटांचे, शेक पण बोलतो आम्ही, शेक. फ्रायसाठी कापलेला मावरा साईडला करते. आणि काटेरी इकडे बाबांसाठी उकार पण बनवले, बोईटांचीच उकार बनवले. आणि याची आता फ्राय बनवणार आहे. आधी का तेल वगैरे टाकून घेतलंय तवावर. तर मस्तपैकी पहिलंच मीठ, नंतर मग हळद, आणि आता आपलं गावठी कोली पद्धतीचं मसालो. तर आता मस्तपैकी मिक्स करून घेणार. फ्रायची रेसिपी तुम्हाला माहीतच आहे, अगोदर पण आपण कांट हैत फ्राय केलेला. यांना रवो बिवो नाही लावतात का?
नाही.
रवो रवो कंच्या कंच्या मावराला लावतात ना.
बांगडा सर्गदा.
हम्म. बांगडो सरगो आणि सुरू सुरमईला नाही लावतात.
सुरमई.
हम्म. आणि आता मस्तपैकी प्लेट धुवून घेणार. आज संडे स्पेशल मावरा आहे, याचं कांजी बनवत आहे. तर आता पलटून घेते.
एकदाच बोईटा देखा किती टाकल्यात, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ बोईटात मस्तपैकी तयार झालेली बोईटा अजून शिजतात. तर इथे का नल पण आलं. नलांचा टायमिंग आमचा हाच आहे, दहा पंधरा मिनिटासाठी अर्ध्या तासासाठी काहीतरी नल राहतात. ते पाणी पण भरायचं असतं आणि इकडे जेवण पण होत आहे. इकडे फ्राय ठेवलं आणि तिकडं बाकीची कामं पण. अशी धावपळ असतं महिलांची घरात. इथे का विकी, स्वास्तिक आणि बाबा पण आयलं चालत ना.
तो एक काय दोन घे, तो तो देते.
चालत ना नाही आम्ही आयल्याव.
मग
देवळा कलशी आयल्याव.
देवला खालची चालत
हो, मला झेंडा पण वाटलं.
तर कथा आहात मग
अं, कपलं.
आबा झेंडा वाटलं ते खपलं पण ते झेंडा परत घेतलं ना.
मला नाही वाटलं. नाही.
हम्म, पोरं खतं पण टाकून देतात, त्यामुळे परत घेतलं जातात ना झेंडा. एक कांजी ते का काटेराचा शिजला पण व्हिडिओ नाही बनवताना आली आपल्याला ना.
आला नुसता एक मोठा लागली आणि टाकते
आणि आयले आयले आणि टी व्ही लावली आहेत ना. आता आमचा बोर्ड आहे ना टी व्हीचा,
मग तुझ्या घर आम्ही परत देत होतो, आम्ही मागून घेत होतो.
त्याची चकली.
चॉकलेट आ मेंटॉस, बऱ्याच प्रकारची चॉकलेट आणल्यात इथे का. हे काय मोंटेक्स मँगो, मँगोलिक मँगो बिस्किट पुरा पण
नाही बा वाटलं ते वही पण ठेवली हो.
हो काय ते चालत वाटणार.
हम्म.
बाबा, रिमोट कसा हाय?
हम्म,
बघ.
तुम्ही गाव गाव केलं
बाबा नाव.
तर काय करावं, तर परत कारलो बावटो
चप्पल घालूनच आले तो आतमध्ये.
काढलो.
चप्पल घालून तर पण जावं ते पोरा घेत बैसा पोरा कारले चप्पल ते काय फुकाटले ते तर अर्ध.
याला फटकावा लागेल. तर बाराच्या नंतरच लवकर जेव घेतला, म्हणजे कांजी काटेरांचा आणि दोन बोईटा घेतल्या. बाबांचा जायला जेवण मस्तपैकी टी व्ही देखत झोपल्यात सियासा आणि मी बसलो जेवला, कारण आम्ही आता कालवा घेऊन इकाव जाणार आहोत. इथे का आई पण आली बैठकींची.
तर आता दुपारचं पावणे एक वाजता निघालो इकावला जावं लागेल ते का बाहेर करलो बघेव सुकाट आणि कालवा हात दे. तर राहिलो गाय मुकला आणि आपलं सबस्क्रायबर भेटलं लगेच.
हा, बस आता तू पण आयुष्यच झाले ना.
हम्म?
ए,
हा
तो वागते का सुकट सुकट कुठे आहे?
सुकट पण असेल
कुठे आहे? माझा पोरगा मग मग
बाहेर गावला असतं. हो काय नाव काढलंय ना गाडीवर.
खाली म्हातारे बघ, तिचा नातू हा बघ.
हो हो.
हम्म.
सुकट कुठे? सुकट दे पटकन.
कोयते घेऊन कुठे चाललाय तो?
हा, अरे आता मंदिरात आहे, देवाचं दर्शन घ्यायला.
कोयते.
ही गाडी नवीन आणली ना आज.
या
हम्म, हम्म, हम्म. अच्छा अच्छा, नवीन गाडी
तू सुकट दे पहिले. चालवा खाशील का?
चालली. मामा ही सुकाट आणि बगे घेतली.
हा, माझा व्हिडिओ कर.
हम्म. बग्या दाखवा घेतल्या होत्या. कसं आहे तू असं?
अरे पण ते लय रे, ते किती आहे? हट.
किती आहे? महाग आहे.
माग नाही, स्वस्त आहे तरी पण तरी माग नाही रे.
<laughs>
तर नाही खात.
आता डाल पाणी.
हो आता तरताना
आता जसं डाल पाणी पापड
मावशी शंभर दे.
सोडं पहिले काही सोडं खायचं लग्नात?
नाही बा, शंभर काय
नाहीतर काय हे हे
मग बाबू
हा
पन्नास पन्नास.
हे
हा
हो काय?
सोरं आता तुझ्या लग्नात खाव.
दोनशे जा जा ना.
हे हे काय प- पाहिलेच
हम्म.
आता माझी बाईने म्हणून
स्वर नाही, पहिलं पाहिलेच नाही स्वर द्यायचं ह्या एवढा होता.
हा नव आता ह्याला सांग, ही सोरं तुझ्या लग्नात खाव. तर आता नाही खावायचं बाबा, सुकट नाही परत काय
आता सुकट नाही परवडत कुणाला.
मग ऐकलं विचारून बाय.
करायचं.
हम्म.
बाबा ही चार
मग
गोबा.
ही मांजी का गौरी मावशी ती हात ना,
ही काय दिलीस तू? चार पण आहे.
हात केलंस ना.
ही मांजी का
हो, तेव्हा टाकाय पाहिजे गौरी मावशीला काय फसवायचे मागे राहिले.
नाही बाप, मी फसवायच नाही त्या तुला देवता म्हणून हे.
एक एक रुपयाला एक. हो.
अरे काकी पण आले.
बोला खाली.
ते काय आणलेस? सोड आमचं झालं बरं आता.
बोला खाली सध्या. दाढी नको त्यात, बारीक बारीक पाहिजे.
टाक ना.
चिमटा त्या चिमली.
तू दे काय पण बोलू नको, ते तिला ऐकू नको, यांचं ऐकू नको.
तुला बारीक द्यायचं, तुला बारीक हवी.
तुला
मी तर हात हातात देऊ दे.
हवी.
मग
काय अजून बोलतोय?
जातात ते
सोड सुकट.
पाणी टाकू काय रे?
पाणी कसं टाकू?
टाका.
कलर टाकू.
ठेवायचे आहेत ना? मग
ठेवा पाण्यात.
देव शंभरचे.
थांब, तुला फोन करतो बाहेर माझ्या.
करा फोन बाईना तुमच्या तुमच्या बाईना ना दुपारचे येतात.
नाही.
इथे नाचते बघ, चप्पल ठेवून जाते बघ.
हा.
चप्पल ठेवून जाते बघ.
सामान तुला हवी.
तुम्ही नाही काय खात कालवा?
हा, मालकरी आहे.
असं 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 हा.
मुंबईला आला तर.
कालवा. मग तर अडीच वाजलं तरी गायमुख गावातच हाव. तर पोरांचा फोन आलतो की ये म्हणून लवकर, आता निघावच आहे. ती क्वार्टर फायनल खेळावला तेव्हा आता जात आहे. आई आता विकल आणि मला फोन करेल तेव्हा मला परत नेवायला यावंच आहे. चला मी निघतोय कारण फोन आलो पोरांचं, सो जावं लागेल. नाही सो बऱ्याच दिवसांनी मी खेळावला गेले बाहेर गावात ना ॲक्च्युली. सो जाऊया बरं क्वार्टर फायनलला पण गेल्या. हां तुम्हाला पण दाखवू हे बघा पंगत
काय बोलते मुंबईत ते आवाज आता कुठं म्हणजे हा बघ काय बोल घ्या ग बघ्या घ्या ग अं, कालवा घ्या ग जीव आणि घ्या ना आवाज येत आहे ते मोबाईल मध्ये.
काम. <laughs> हम्म. कामावरशी आल्यात आणि बसल्यात मस्त निवांत. <laughs> चला आता मॅच संपल्यावरची चर्चा.
ज्या माणसांना अपेक्षा नाही कॅश कॅश सोडलंय.